शेतकरी मित्रांनो, आपला द्राक्ष बागेचा आज 12वा दिवस. आज आपल्याला कराटे आणि कुमान घ्यायचे आहे. तर मित्रांनो, कराटे काय घ्यायचे आहे? मित्रांनो, आपल्या द्राक्ष बागेमध्ये जे असणारे जे बारीक कीटक असतात त्यासाठी आपल्याला कराट्याचा हात घ्यायचा आहे. व मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन 5% बघावयास मिळते. व मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये कोणते काम करते? मित्रांनो, कराटे प्रामुख्याने रसशोषण किडींवरती प्रभावीपणे रिझल्ट देताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, कराटे हे द्राक्ष बागेमध्ये कोणकोणत्या रोगांवरती व कीटकांवरती काम करते? मित्रांनो, थ्रिप्स असेल, अळाई असेल, जावत कीटक असेल, पाने व घड खाणारी अळाई असेल, पांढरी माशी असेल, यावरती आपल्याला कराटेचे चांगल्या पद्धतीने रिझल्ट बघावयास मिळतील. व मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला कुमानियल घ्यायचे आहे. कुमानियल हे सिजंटा कंपनीचे येते मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये घटक आपल्याला झायराम 27% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. व मित्रांनो, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. मित्रांनो, प्रामुख्याने कुमानियल हे डाउनी मिल्ड्यूवरती चांगल्या पद्धतीने द्राक्ष बागेमध्ये काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर एक कॉन्टॅक्ट फंगीसाईड घ्यायचे असते, त्यासाठी आपण कुमानियलचा वापर करतो. व मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. याचे प्रमाण
200 लिटर पाण्यासाठी 150 ml घ्यावे.
व कुमानियल 500 ml घ्यावे. व याची किंमत मार्केटमध्ये आपल्याला 500 mlची कराटेची 400 ते 450 रुपयापर्यंत बघावयास मिळेल व 500 ml कुमान 250 ते 300 रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळेल. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व द्राक्ष बागेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.